जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. <clears throat> बघा, आपल्याला काही प्रश्न पाठवले होते, ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू आपण. प्रश्न सोडून बघू. तुम्हाला जरी प्रश्न पाठवायचे असतील तर वर नंबर दिलेला आहे, या नंबरवर व्हॉट्सअपला पाठवू शकता. बघा प्रश्न बघू आपण. प्रश्न काय आपल्याकडं, प्रगतीने मराठीच्या पुस्तकाचा 304 भाग 19 पाने वाचली तेव्हा 25 पाने शिल्लक राहिली व श्रेयाने इतिहासाच्या पुस्तकाचा 305 भाग व 30 पाने वाचली तेव्हा 28 पाने शिल्लक राहिली. तर प्रगतीच्या पुस्तकाचे पाने श्रेयाच्या पुस्तकाच्या पानापेक्षा कितीने जास्त होती? म्हणजे बघा इथं काय दिले आपल्याला, प्रगतीने एक पुस्तक आहे. आता प्रगतीच्या पुस्तक, प्रगतीकडं मराठीचं पुस्तक आहे. प्रगतीकडे कोणतं पुस्तक आहे? मराठीचं. हे प्रगती, प्रगतीजवळ कोणतं पुस्तक आहे? मराठी. या पुस्तकाला पाने किती येतं? पाने, या पुस्तकाला पाने एक्स आहे असे समजू आपण. आता बघा पुढं, पुढं बघा काय होईल. आता त्या पुस्तकाचा म्हणजे प्रगतीचं मराठीचं पुस्तक आहे, ते पुस्तक एक्सच्या 3/4 भाग आणि 19 पाने वाचली आणि ही अधिक 19 पाने वाचली तेव्हा 25 पाने शिल्लक राहिली. ती जर 25 पाने पण तिनं वाचली असती तर एकूण पुस्तक, पूर्ण पुस्तक तिचं वाचून झालं असतं. असं म्हणजे त्या पुस्तकाचा 304 भाग अधिक 19 पाने आणि राहिलेली शिल्लक पाने ती जरी वाचली असती तर ते पूर्ण पुस्तकाचे पाने झाले असते, म्हणजे एक असं झालं असतं. मग आता पुढं सोडू बघा. आता हे काय होईल, 3x/4 अधिक 19 आणि 25 यांची बेरीज होईल 44 आणि बरोबर एक्स. आणि नंतर काय होईल बघा, हे 44 इकडं राहतील आणि ह्या एक्सकडं बाजू बदलून वजा 3x/4 होईल. आता अपूर्णांक सोडून घेऊ आपण हा. हे 44 बरोबर 4x वजा 3x छेद 4 आणि इकडं हे 44 4 गुणिले 44 बरोबर 4x मधून 3x गेले, x राहिले. आणि यांची जर बेरीज केली तर काय येणार बेरीज, यांचा गुणाकार करायचा आपल्याला 4चा आणि 144चा, तर ते पुस्तकाचे आपल्याला एकूण पाने मिळतील. 176 यांचा गुणाकार होईल 176. हे काय झालं, प्रगतीच्या मराठीच्या पुस्तकाची पानं, मराठीचे पुस्तक.
पुस्तक याची पाने. आणि आता आपल्याला पुढे बघा आणखी प्रश्नात काय दिलेला आहे. श्रेयाने इतिहासाचे पुस्तकाचे 3/5 भाग आणि 30 पाने वाचले तेव्हा 28 पाने शिल्लक राहिली. मग आता श्रेयाकडे कोणतं पुस्तक आहे? ही श्रेयाकडे इतिहासाचे पुस्तक आहे, इतिहास. आणि त्याचे पाने आपण वाय आहेत असे समजू. मग तिनं काय केले, इतिहासाच्या पुस्तकाचे या पुस्तकाच्या म्हणजेच वायच्या 3/5 भाग अधिक 30 पाने वाचल्याच्या नंतर 28 पाने वाचायची शिल्लक राहिली. ती पण जर वाचली असती 28 पाने तर तिचं पूर्ण पुस्तक हे वाचून झालं असतं, म्हणून वाय. आता हा सोडवायचा आपल्याला. 3 वाय छेद 5, 30 आणि 28 यांची बेरीज होईल 58, इकडं राहतील हे वाय, मग इकडं 58 राहतील आणि हे वायकडं बाजू बदलून 3 वाय छेदिले 5, अपूर्णांक सोडून घेऊ आता हा. इकडं राहील 58 बरोबर 5 वाय वजा 3 वाय, छेदामध्ये राहतील इथं 5. मग काय होईल, हे 5 गुणिले 58 आणि इकडं 5 वाय मधून 3 वाय गेले 2 वाय राहतील आणि हे काय होईल 5 गुणिले 58 छेदिले 2 बरोबर हे वाय, बे एक बे, बे दोन्ही 4 आणि 92 18. मग
हे होईल 145 वाय. ही झाली इतिहासाच्या पुस्तकाची पाने. मग आपल्याला काय विचारलंय, त्या दोघातील फरक विचारलाय, श्रेयानं वाचलेले आणि प्रगतीने वाचलेले. मग इथं यक्स वजा वाय बरोबर त्यांच्यातील फरक. यक्सची किंमत आहे 176 आणि वायची किंमत आहे 145 आणि यांच्यातील जे फरक येईल तो फरक येणार आहे 31 पाने आणि हेच आपलं उत्तर राहणार आहे 31 पाने.
आणि हे राहील आपलं उत्तर.
बघा पुढचा प्रश्न बघू आपण. आणखी एक प्रश्न आहे आपल्याकडं. काय प्रश्न आहे? एका 400 मीटर लांब धावणाऱ्या ट्रॅकवरती एक व्यक्ती अर्ध्या तासात 10 फेऱ्या मारत असेल तर त्याचा वेग किती? आता इकडं बघा आपल्याला काय दिलेलं आहे, वेळ, ही वेळ जी आहे ती तासात दिलेली आहे, तास, आणि अंतर, अंतर हे मीटरमध्ये आहे, मीटर. अर्ध्या तासात 10, आता एक व्यक्ती अर्ध्या तासात 10 फेऱ्या मारतो 400 मीटर अंतराचे, अर्ध्या तासात, अर्धा तास म्हणजे 1/2, किंवा आपण हे अंतर काय घेऊ इथं मिनिटात घेऊ, मिनिट. हे जे वेळ आहे, वेळ घ्या हे मिनिट, अर्धा तास, अर्धा तास, अर्धा तास बरोबर 30 मिनिट, म्हणून 30 मिनिटामध्ये 10 फेऱ्या, या 10 फेऱ्या 400 मीटर अंतराच्या, म्हणजे एकूण एवढं अंतर होईल. आणि आपल्याला तेच तासामध्ये किती मारेल, तासामध्ये 60 मिनिट असतात, म्हणून इकडं किती, एक्स बरोबर 60 गुणिले 10 गुणिले 400 छेदामध्ये 60, नाही छेदामध्ये 30 येणार इथं आपल्या, हे छेदामध्ये काय होणार 30 येणार इथं, 30 1 30, 30 दोन्ही 60 आणि 4 दोन्ही 8 आणि हा 0, हे 8 3 0 8000 हे मीटर आलं. ताशी वेग काढायचा आपल्याला, ताशी वेग हे 8000 मीटर आहे, याचं किलोमीटरमध्ये जर केलं 1000 भागलं याला तर हे येईल 8000 किमी प्रति तास आणि हेच आपलं उत्तर राहील. बघा आपल्याकडे आणखी एक प्रश्न आहे, पुढचा प्रश्न बघू. महेशने एका व्यक्तीला 10,000 रुपये व्याजाने दिले असतील आणि त्याचा व्याजदर जसा तसे 10% असेल तर सरळ व्याजाप्रमाणे महेशला 10 वर्षानंतर किती रुपये परत मिळाले पाहिजे? आता आपल्याला सरळ व्याजानं काढायचं, आपल्याला सरळ व्याज बरोबर काय बघा, सरळ व्याज बरोबर मुद्दल, मुदत आणि दर भागिले 100. मग इथं आपल्याला मुद्दल दिलेला आहे, बघा काय दिले, सरळ व्याज काढायचं आहे आपल्याला. मुद्दल दिलेलं आहे आपल्याला 10,000 आणि 10 वर्ष मुदतही दिलेली आहे आणि दर दिलेला आहे आपल्याला 10% आणि हे दिले 100. हे 100 गेले, हा शून्य आणि हा शून्य गेला, म्हणजे सरळ व्याज काय मिळालं आपल्याला, हे जे सरळ व्याज आहे, सरळ व्याज मिळालं आपल्याला 10,000. हे सरळ व्याज. आपल्याला प्रश्नात काय विचारले बघा, सरळ महेशला सरळ व्याजाप्रमाणे 10 वर्षानंतर किती रुपये परत मिळतील. आता या रुपयामध्ये परत मिळतील म्हणजे त्याला व्याजही परत मिळेल आणि मुद्दलही परत मिळेल, म्हणजे त्याला एकूण रास मिळणार आहे. मग रास बरोबर काय असते, रास बरोबर सरळ व्याज अधिक मुद्दल. मग इथं सरळ व्याज आहे 10,000 अधिक मुद्दल पण आहे इथं 10,000, मग त्याला असे एकूण 20,000 मिळणार. 20,000 10 वर्षानंतर परत मिळणार आणि हेच तुमचं आन्सर आहे, पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न बघू. ऑफिसमधून घरी जाताना रमेशने 12 किमी तास वेगाऐवजी 15 किमी तास या वेगाने गाडी चालवल्याने तो 1 तास लवकर पोहोचतो, तर त्याचे ऑफिस ते घर किती अंतर आहे. आता आपल्याला ऑफिस ते घर अंतर माहीत आहे का नाही? ऑफिस ते घर अंतर आपण ऑफिस ते घर हे जे अंतर आहे x किमी आहे असं मानू. हे काय करायचं मानलं, हे अंतर x किमी आहे. बघा आपल्याला जर वेळ काढायचा असेल, किती वेळ लागणार आहे, वेळ काढताना काय करतो आपण, अंतर छेदिले वेग बरोबर वेळ येते. मग आपल्याला वेळेतील फरक विचारला येतं, मग वेळेतील फरक आपण असा घेऊ शकतो, अंतर छेदिले वेग म्हणजे हा वेळच झाला आणि नंतर हे अंतर छेदिले वेग आणि हा वेळेतील फरक आहे, वेळेतील फरक.
आणि हा नेहमी अशा याच्यामध्ये तासात घ्यायचा असतो आपल्याला. मग आता बघा, मग प्रश्न काय म्हणते, रमेशने 12 किमी तासाऐवजी 15 किमी तास या वेगाने गेल्याच्या नंतर 1 तास लवकर पोहोचणार आहे तो, 1 तास लवकर पोहोचणार आहे, म्हणजे वेळेतील फरक दिलेला आहे. म्हणजे पहिल्यांदा बघा हे x किमी अंतर 12 किमी प्रति तास या वेगाने जात होता, नंतर हे x किमी अंतर 15 किमी प्रति तास या वेगाने गेला तेव्हा त्याला वेळेतील फरक हा 1 तासाचा पडला इथं, म्हणून हा 1. आता हे सोडून घेऊ, तिरपा गुणाकार होईल, इकडे होईल 15x वजा 12x आणि छेदामध्ये 12 गुणिले 15 बरोबर 1. 15 वजा 12 हे 3x होईल आणि 1 गुणिले 12 गुणिले 15 x बरोबर 12 गुणिले 15 चे दिले 3, 3 1 3, 3 चौक 12 आणि x बरोबर काय होईल 15 चौक 60, हे 60 किमी. मग रमेशचे ऑफिस ते घर अंतर किती 60 किमी, म्हणून रमेशचे ऑफिस ते घर अंतर 60 किमी असेल. आणि हेच तुमचं उत्तर राहील, पर्याय क्रमांक सी. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज इथंच थांबू. हे प्रश्न मला पाठवलेले होते ते आपण घेतले. असेच काही तुमच्याकडे प्रश्न असतील तरी पाठवा. हा माझा स्क्रीनला हे इथं नंबर आहे, या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही पाठवू शकता. आपण असेच प्रश्न घेऊ जसा हे प्रश्न घेतले तसे. ठीक आहे, thank you, धन्यवाद.